नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्या पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. लवकरच हा कार्यक्रम झी मराठीवर सुरू होतोय. मात्र यावेळेस कार्यक्रमाचं रूपरंग वेगळं असणार आहे. यावेळेस कार्यक्रमाचा आधीच दिग्दर्शक, लेखक आणि सूत्रसंचालक निलेश साबळे कार्यक्रमाचा भाग नाहीये. त्यासोबतच आणखी एक व्यक्ती या कार्यक्रमाचा भाग नाहीये. तो व्यक्ती म्हणजे हास्याचा विनोदवीर भाऊ कदम. आता भाऊ कदम या सीझनमध्ये का नाहीये याचं कारण समोर आलंय. निलेश साबळेवर जेव्हा शरद उपाध्ये यांनी आरोप केले होते तेव्हा स्पष्टीकरण देताना त्यांनी त्या कार्यक्रमाचा भाग का नाहीये याबद्दल सांगितलं. त्याला चित्रपट करायचा असल्याने त्याने झी मराठीला नकार दिला असं तो म्हणाला. त्यासोबतच त्याने भाऊ कदम देखील याच कारणामुळे या कार्यक्रमाचा भाग नसल्याचं त्याने सांगितलं. भाऊ कदम देखील आता चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे आणि त्यांच्याकडे तारखा नसल्याने त्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात दिसणार नाही. भाऊ कदम लवकरच प्रेमाची गोष्ट 2 या चित्रपटामध्ये झळकणार आहे. तर मित्रांनो, आपण चला हवा येऊ द्या 2 हा कार्यक्रम पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.